आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
पूर्णा तालुक्यातल्या कोल्हेवाडी येथील संतप्त ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी मंगळवारी चिखलामध्ये लोळून आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव होतोय, परंतु कोल्हेवाडीच्या ग्रामस्थांना ये जा करण्याकरिता रस्ता उपलब्ध नाही. आज ना उद्या रस्ता उपलब्ध होईल, वाहतूक सुरळीत होईल म्हणून ग्रामस्थांनी सातत्यानं संयम बाळगला. दुर्दैवानं प्रशासनानं या ग्रामस्थांच्या रस्त्याच्या मागणीकडे कधीच गांभीर्यानं पाहिलेलं नाही. त्याचा परिणाम ग्रामस्थांच्या संयमाचा बांध फुटला व संतप्त ग्रामस्थांनी या रस्त्याच्या कामासाठी आंदोलन केलं. DYFI संघटनेच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी कोल्हेवाडीकरिता पक्का रस्ता व्हावा म्हणून निर्णायक लढा द्यावयाचा संकल्प सोडला आणि संतप्त ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं मंगळवारी गुडघाभर चिखलात लोळून आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. या आंदोलनाची जिल्हाभरात मोठी चर्चा होत होती. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पालम तालुक्यातल्या उमरथडी ग्रामपंचायतच्या झालेल्या ग्रामसभेत दोन गटातील राड्यामध्ये सरपंचासह सरपंच पतीलाही मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात परस्पर तक्रारीवरून गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. पालम तालुक्यातल्या उमरथडी ग्रामपंचायतीची सकाळी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. निधी वाटपावरून सरपंच व विरोधी गटातील सदस्यांमध्ये कुरबुरी होऊन शिवीगाळ झाल्यानं विरोधी गटातील सदस्यांचा महिला समर्थकांनी सरपंच संगीता पाथरकर यांच्यासह त्यांचे पती अच्युत पाथरकर यांनाही जिल्हा परिषद शाळा परिसरात झालेल्या ग्रामसभेत मारहाण केल्याची माहिती मिळाली आहे. विकास कामांसह गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास आणि कल्याणकारी योजना जनतेच्या दारापर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे आमदारकीच्या थर्मामीटरमध्ये मी बसत असेल तरच मला आशीर्वाद द्या, अशी भावनिक साद आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी घातली आहे. गंगाखेडच्या पूजा मंगल कार्यालयात आयोजित मित्रमंडळ प्रवेश सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी नितीन खंदारे यांच्या माध्यमातून शेकडो युवकांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला असून यातून तो बाहेर पडून पुन्हा उभा राहायला पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असं प्रतिपादन आमदार राजेश विटेकर यांनी केलंय. मंगळवार आणि बुधवार अशा सलग 2 दिवस आमदार विटेकरांनी सोनपेठ तालुक्यातल्या गोदाकाठच्या लासिना, उकडगाव, वाडी पिंपळगाव, थडी पिंपळगाव, गंगा पिंपरी, लोहीग्राम, भिसेगाव, खडका, कोरटेक, पोहंडूळ, तिवटणा या गावांना भेटी देऊन बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला.
मी तुझ्यासोबत लग्न केलंय असं खोटं बोलून एका अल्पवयीन मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवत तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून अल्पवयीन आरोपीवर नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणातील घटनास्थळ हे ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील असल्यानं हा गुन्हा ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. पीडित मुलगी ही परभणी तालुक्यातील एका गावातील आहे. शाळेत शिकत असताना मुलीची आरोपीसोबत ओळख झाली. मे 2024 मध्ये आरोपीनं मी तुझ्यासोबत लग्न केलंय असं खोटं बोलून पीडितेवर अत्याचार केला. हा प्रकार जून 2024 पर्यंत वारंवार घडला. यानंतर 16 वर्षीय पीडितेनं नवा मोंढा पोलिसात गाठत आरोपीच्या विरोधात तक्रार दिली. या प्रकरणी अत्याचार, पोक्सो, ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
सण, उत्सव, विवाह सोहळा, जयंती मिरवणुका आदींसारख्या विविध सामाजिक कार्यक्रमामध्ये डीजे वाद्य लावण्यासह गावातील अवैध दारू विक्रीवर कायमची बंदी घालण्याचा निर्णय घेत धारासूर ग्रामपंचायतीनं ग्रामसभेत डीजे वाद्यासह अवैध दारू विक्रीवर कायमच्या बंदीचा ठराव पारित करत 10 सप्टेंबर रोजी याबाबत कारवाई करण्याचं पत्र जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना दिले आहे. परभणी शहरातल्या लक्ष्मीनगरमधील श्रीकृष्ण सरदेशपांडे, अनिरुद्ध देशपांडे व अनिल देशपांडे यांच्या निवासस्थानी यावर्षी ज्येष्ठा गौरीच्या देखाव्यामध्ये पुण्यातील प्रसिद्ध शनिवारवाड्याची प्रतिकृतीचा देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक व महिलांची गर्दी होताना दिसून येते. मानवत तालुक्यातल्या ताडबोरगाव शहरामध्ये कार आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. 10 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता राष्ट्रीय महामार्ग 61 पाथरी परभणी रस्त्यावर ताडबोरगाव शिवारामध्ये दुचाकी आणि कारचा अपघात झाला. या दुचाकी क्रमांक MH 22 AT 3365 तर कार क्रमांक MH 45 N 3977 यामध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये मीरा प्रभाकर अवचार वय 40 वर्षे राहणार देवलगाव अवचार या महिलेचा मृत्यू झाला, तर जखमी प्रभाकर दत्तराव हे जखमी अवस्थेत उपचार घेत आहेत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केल्याबद्दल जिंतूर येथील सकल ओबीसी समाजाच्या संतप्त कार्यकर्त्यांनी मंगळवारी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत संताप व्यक्त केला आहे. खासदार संजय राऊत यांनी लेखातून स्वर्गीय मुंडे यांच्या संदर्भात काही आक्षेपार्ह विधानं केलीत. त्या विधानांचा सकल ओबीसी समाजानं जिंतूर तालुका महसूल प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे रोष व्यक्त केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह.
भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं 2024-25 मध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नोंदणीकृत बचत गटांना 9 ते 18 अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधनं 90% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत 10 मार्च 2025 पर्यंत अर्ज करण्याचं आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्रीमती गीता गुट्टे यांनी केले आहे. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं 13 सप्टेंबर रोजी जिल्हास्तरीय जिल्हानिहाय आढावा बैठक आयोजित केली आहे. राज्य निवडणूक आयोगाचे सह मुख्य निवडणूक अधिकारी यांनी या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना एक लेखी पत्र बजावून विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं शुक्रवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आयोजित केलेल्या बैठकीला सर्व तयारीनिशी उपस्थित राहावे असे निर्देश दिले आहेत. परभणीच्या नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 1 सप्टेंबर रोजी चोरीला गेलेल्या दुचाकीचा शोध लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले. चोरीच्या वाहनासह आरोपीला पकडून त्याला नानलपेठ पोलिसात हजर करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी शहरातील दुचाकी चोरीच्या घटनांबाबत सूचना देऊन गुन्हे उघड करण्याचे आदेशित केलं होतं. गुप्त बातमीदारांना दिलेल्या माहितीवरून नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्ह्यातील वाहन हे कौडगाव रेल्वे गेटवर राहणारा सय्यद अकबर यानं चोरलं आहे. त्यावरून सय्यद अकबर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांना ही गाडी चोरल्याची कबुली दिली व गाडी त्याच्या घरासमोर उभी केली असल्याचं सांगितलं. पोलिसांनी गुन्ह्यात चोरीला गेलेल्या काळ्या रंगाची फिकट निळसर पट्टा असलेली दुचाकी ताब्यात घेऊन आरोपीसह नानलपेठ पोलिसांच्या ताब्यात दिले. परभणी शहरातल्या खानापूर फाटा परिसरात एका मंडप डेकोरेशन दुकानासमोर सुरू असलेलं भांडण सोडवण्यासाठी गेलेले फिर्यादी आणि त्याच्यासोबत असलेल्या तरुणावर जुन्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ करत दगडफेक करण्यात आली. ही घटना 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला घडली. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेनंतर या भागामध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता. तर या ठिकाणी पोलिसांचा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत अंत्योदय योजना प्राधान्य कुटुंब APL शेतकरी शिधा पत्रिकाधारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त जिल्हाभरातल्या 2,83,053 लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत देण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यासाठी सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील पात्र लाभार्थ्यांना गौरी गणपती सणानिमित्त 4 शिधा जिन्नसांचा समावेश असलेल्या संचाचं वितरण करण्यात येत आहे. त्यामध्ये 1 किलो साखर, 1 किलो चणा डाळ, 1 किलो रवा व 1 लिटर सोयाबीन तेल असलेला संच लाभार्थ्यांना शासनानं मंजूर केला आहे.
पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयाच्या पाणी पातळीत दिवसेंदिवस वाढ होत असून या जलाशयात सध्या 74.70% इतका जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे. या जलाशयात 124.670 दशलक्ष घनमीटर मृत तर 809.770 दशलक्ष घनमीटर जिवंत पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.